नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण धामणगाव विधानसभा क्षेत्रातील देवगाव या ठिकाणी आलेलो आहे. देवगाव या ठिकाणी आलो असता धामणगाव विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी हा कार्यक्रम आम्ही MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जनतेचा कौल पोहोचवत आहे. तर चला तर आता देवगावमध्ये नेमकं हवा कोणाची आहे तर जनतेपासून आपण चक्क देवगावमधून जाणून घेऊ. सध्या आपण देवगावच्या चौफुलीवर आलेलो आहे आणि देवगावच्या चौफुलीवर आलो असता आपण बघू शकता, हे एक देवगावची चौफुली आहे आणि या चौफुलीवर एकीकडे वर्धा, दुसरीकडे यवतमाळ, तिसरीकडे अमरावती आणि चौथीकडे हा जो मार्ग जाते हा मार्ग धामणगाव रेल्वेकडे जाते. आणि या ठिकाणी आपण आज आलो असता तर चक्क देवगावमध्ये जनतेचं कौल कोणाकडे आहे, काय आहे, तर आपण थेट जाणून घेऊया. दादा नमस्कार, कुठं राहता?
आसेगाव.
आसेगाव म्हणजे धामणगाव विधानसभा क्षेत्रातच राहता. काय करता तुम्ही?
मी शेती आहे, होता रिटायर झाला, शेती आहे.
पहिले कोणत्या नोकरीवर होते?
मग जिल्हा परिषद बांधकाम विभाग.
जिल्हा परिषद बांधकाम विभागले होते. शेती, आता शेतीचा व्यवसाय करता, बरोबर आहे ना? रिटायर झाल्या करमत नाही ना, काहीतरी करावं असं वाटते ना, तर ते बरं आहे ना कामात राहिल्यापेक्षा. काय म्हणते मग, कशाला आलते देवगावले?
देवगाव नाही गेलतो मी, इथं बाबुळगावला गेलतो.
बाबुळगावला गेलतो. काय म्हणते, धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाची हवा आहे?
आता आता तर काही सांगता येत नाही.
आता एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे, तिसरीकडे वंचित आहे.
आता ह्या दोघांमध्येच होऊन जे काही.
दोघं कोण?
भाजप ना आपला काँग्रेस.
काँग्रेस मध्ये काय आहे?
ह्या दोघांची टक्कर आहे.
कुठं राहता?
हिरपूर.
हिरपूर म्हणजे धामणगाव विधानसभा क्षेत्रात येते ना?
इथून 2-5 किलोमीटर.
5च किलोमीटर आहे. काय म्हणते हिरपूरमध्ये वातावरण कसं आहे निवडणुकीचं?
शेतकरी विरोधी वातावरण आहे सध्याच्या परिस्थितीत. सरकारच्या विरोधी शेतकरी पूर्ण पेटलेला आहे.
कसं काय भेटलेलं आहे?
सोयाबीनला भाव नाही, 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, तेच कंडिशन आहे. आणि सरकार म्हणते ते पूर्ण खोटं बोलून राहिले. नेहमीचाच तोच ताल आहे. 10 वर्षापासून सरकार आलं, दिवसाला 8 तास वीज देऊ, आता तेच आश्वासन देऊन राहिले. म्हणजे सरकार जनतेलाही मूर्खात काढून राहिले का? म्हणजे माझा सरळ प्रश्न आहे, आम्हाला बुलेट ट्रेन नाही पाहिजे, समृद्धी मार्ग नाही पाहिजे, आमच्या जीवनावश्यक वस्तूला भाव पाहिजे, आम्हाला लाडकी बहीण नाही पाहिजे. आमचा सरळ प्रश्न आहे.
पण शेतीमाल भाव दिले नाही काय?
काहीच नाही, काहीच नाही. कोणत्या मालाला भाव? अरे 7-8 क्विंटल पिकूनही तुम्हाला काही पट्टी बनत नाही, उरत काहीच नाही. उत्पादन खर्च एवढा वाढला आहे.
म्हणजे पिकूनही तुम्हाला काहीच भेटत नाही. म्हणजे काय आमचं तर मानसिकता अशी होऊन राहिली का शेती सोडून द्या आणि आपल्याला जगापुरतं यायला सरकारला समजू द्यायला पाहिजे. आजच्या कालची न्यूज आहे की बा हरभरा चना ऑस्ट्रेलियामधून या सरकारने आयात केला.
म्हणजे बाहेरच्या देशातून, म्हणजे भारतात असताना नेमकं काय केलं आपण?
म्हणजे यायला हो, म्हणजे काही असताना नाही. यांना शेतकऱ्यांना मारून टाकायचं आहे. सरळ उपयोग सांगतो का तुम्ही हे भिकारी बना आणि तुमच्या शेत्या अदानी आणि अंबानीला देऊन द्या आणि आम्ही तुमच्यावर, तुम्ही आमच्याकडे नोकरी करा. हा यांचा मेन प्रश्न आहे. कुठलाही कुठलाही असो, मी शेतकरी आहे, माझं पोट शेतीवर आहे. हे एवढे खोटे बोलते. म्हणजे फडणवीसांनी 10 वर्षा अगोदर बोललेला होता, 10 वर्षापासून बोंबलून राहिला, दिवसाला वीज देतो, दिवसाला वीज. अरे फार काही खूप काही तरतूद आहे का वीज द्यायला? खूप काही तरतूद आहे का? हे लाडकी बहीण नाही दिली एखादी आणि फार मोठा काही 100-200 कोटीचा प्रोजेक्ट आहे, काय फार मोठा काही काही अंगावर येऊन राहिलं का? जे बेसिक आहे आपल्याला ते द्यायला पाहिजे यांनी, हे म्हणणं आहे आपल्याला, बाकी काही म्हणणं नाही.
मग कौल कोणाकडे आहे तुम्हाला येणार विधानसभा?
कौल कोणाकडे नाही, जो आपला शेतकरी विरोध, आता सत्तेत कोण आहे 10 वर्षापासून त्याच्या विरोधात.
यापूर्वी काँग्रेस होतं, मग कसं बघा
कुठं होतं काँग्रेस?
यापूर्वी?
त्यावेळेस त्यांनी 70,000 कोटीची पवार साहेब होते त्यावेळेस त्यांनी कर्जमाफी दिली, त्यावेळेसची परिस्थिती तशीच होती, द्यायला पाहिजे होती. आम्ही कर्जमाफीचा विषय नाही म्हणत, उत्पादन खर्चावर आधारित भाव पाहिजे. 4,000 रुपये 3,500 रुपये भाव आहे, ह्या काय भाव आहे का हो?
म्हणजे यांचं
म्हणजे भाव असताना सरकार काहीच उपाययोजना करत नाही आणि 8 तास वीज देतो हे 10 वर्षापासून बोंबलून राहिला.
म्हणजे
आम्ही 24 तासही नाही मागत.
मग काँग्रेसमध्ये, काँग्रेसच्या कार्यकाळात कशी परिस्थिती होती?
चांगली होती, काही ना काही तरी व्यवस्थित होती, शेतकऱ्याच्या विषयावर थोडी तरी व्यवस्थित होती असं म्हणणं माझं आहे. तरतूद करा एकदम शेतकऱ्याला, एकदम जीवानिशी ठार मारू नका, हा आमचा पहिला प्रश्न आहे. त्याच्यात
हिरपूरमध्ये हवा कोणाची आहे?
ज्याची आता लोकांच्या मनात जे आहे ते आहे, समजून घ्यायला पाहिजे तुम्ही काय आहे तर.
बघा, हे शेतकरी आहे आणि
आणि आमचा शेतकरी विरोधी आहे पूर्ण, बाकी काही म्हणणं नाही. आम्हाला हे बुलेट ट्रेन नको, आम्हाला मेट्रो नको. यांचं कसं आहे, यांचं पूर्ण हा म्हणजे काय म्हणते त्याला हाय व्होल्टेजवाला यांना तिथे करायचं आहे डेव्हलप. शेतकरी मजूर काय कंडिशन आहे हे त्यांनी ग्राउंड लेवलवर यायला पाहिजे, मोदीने समजून घ्यायला पाहिजे. आता बोंबलून राहिले 6,000 भाव देऊ MSP. सरकार ज्यावेळेस घाट्यात येऊन राहिलं त्यांना परिस्थिती माहीत आहे का आपलं हे लोक शेतकरी आता मतदान नाही करणार आहे. MSP आतापर्यंत काय झोपले होते काय? हे 6,000 रुपये भाव द्यायला पाहिजे. आणि आता एक नाफेडची खरेदी म्हणतात, नाफेडमध्ये 12% अरे 12% मॉइश्चर राहते का साहेब, सांगा मला तुम्ही.
आता नाफेड सुरू झालं ना आता,
12% हे अट आहे ना, समजायला पाहिजे. नाफेडच्या विरुद्ध त्याच्या लेवलनं खरेदी आहे ना, आयात नाही केलं सरकारनं, काहीतरी धोरण आखलं त्याच्यावर. ते म्हणा आम्हाला काही 10,000 भाव नाही पाहिजे, आम्हाला 5,500 6,000 जरी भेटलं आमच्या पोटात हा आवक दोन पैसे भेटलं पाहिजे.
म्हणजे आपलं जेवढं आपण आवक लावली आहे, जे भाग लावलाय आपण, जे आवक लावली आहे ती निघाली पाहिजे. मग आता निघाली पण नाही का तुमच्या?
हा, अरे मी नाही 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 विषय ना, पिकून मला पिकून नाही निघाली माझी.
नाही का?
हा, द्यायला तर घाटा आहे, 180% लोकांना घाटा आहे शेतीत.
म्हणजे महागाई वाढलेली आहे.
बिलकुल बिलकुल. अरे 3500 रुपयात तुम्ही सोयाबीन क्विंटल विकलं, 5 क्विंटल पिकलं तुम्हाला, त्याला घाटा आहे, लेवल लागते.
सोयाबीनची जर बॅग घ्यायला गेलो,
न पिकलेला त्याला बिलकुलच नाही, त्याची खायची सोय नाही.
मग कसं होईल विधानसभा क्षेत्रात, कौल कोणाकडे राहील तुमचा यावर?
सरकारच्या विरोधात, जे आता गद्दार आहे, गद्दाराच्या विरोधात माझं हे आहे, यांना पैसे पाहिजे गद्दार फोडांना, आणि जे कंडिशन आहे तिथं नाही सापडून राहिले.
बघा, आपण बघू शकतो का शेतकरी या सरकारवर किती नाराज आहे. या शेतकऱ्यांनी एक व्यथा पूर्णपणे आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीसमोर मांडलेली आहे आणि रोखठोकपणे मांडलेली आहे. आमचं कौल शेतकरी विरोधात, काय म्हटलं?
शेतकऱ्याच्या जो विरोधात आहे त्यांच्या विरोधात आमचा कौल आहे.
शेतकऱ्याच्या विरोधात म्हणजे कौल आहे.
कारण आता सत्तेत कोण होतं 5 वर्ष? गद्दार. पहिले 2.5-5 वर्ष कोण होतं ते तुम्ही समजून घ्या. त्याच्या विरोधात आहे भाजप महायुती.
म्हणजे हे महायुती सरकारवर पूर्णपणे नाराज आहे, कारण की यांना येणाऱ्या कार्यकाळात शेतीला भाव मिळाले नाही म्हणते, म्हणून त्यांनी एक रोखठोकपणे MB news सोबत एक बातचीत पण केली आहे. धन्यवाद काका, येतो, भेटू पुन्हा.
पुन्हा भेटू.
आपण देवगावमध्ये आलेलो आहे आणि देवगाव हे गाव एक भरपूर असं मोठं गाव आहे आणि या ठिकाणी असे चार मुख्य मार्ग आहे. काका नमस्कार, कुठं राहता? देवगाव. काय म्हणते देवगाव, कसं आहे वातावरण निवडणुकीचं?
वातावरण तर सध्या तर काही प्रचार जोरात याच आहे.
या असं आहे, पण वातावरण नेमकं कसं म्हणते?
वातावरण काही सांगता येत नाही सध्या.
एकीकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस, तिसरीकडे वंचित.
वंचित.
वातावरण कोणाकडे, म्हणजे कौल कोणाकडे?
काही सांगताच नाही, टफ आहे.
टफ आहे.
हो.
कोणा कोणा टफ आहे?
तिन्ही सारखीच चालणार आहे.
तिन्ही सारखे चालणार आहे?
हो, हो, हो.
म्हणजे नेमकं सांगताच नाही कसं काय होईल तर.
नाही, नाही, नाही. काय कोण येईल सांगता येत नाही.
तुम्हाला माहित नाही म्हणजे तुम्ही जनतेला माहित असते म्हणते ना.
आम्हाला कसं माहित नाही, कसं नाही, नाही, काहीच माहित नाही.
काय गोष्ट करता आता तुम्ही?
अरे बाबा, मतदानच असं आहे का दानादान मतदान हे कोणाला सांगता येत नाही.
जनताच तर ठरवते सर्व हे. हा.
लोक कसे सांगणार आहे आपल्याला?
म्हणजे तुम्ही गुप्त ठेवलाय काय? मग असं सांगणार गुप्त ठेवलाय म्हणून. चला ठीक आहे. मग काय शेती करताय ना? काय म्हणते, सोयाबीन झालं व्यवस्थित?
काहीच नाही, सोयाबीन दोन एक दोन पोते, तीन पोते.
ॲव्हरेज भेटला नाही वाटते.
ॲव्हरेजच नाही लागत.
ठीक आहे काका, येतो, भेटू पुन्हा. हे देवगावचे एक शेतकरी आहे आणि रोखठोकपणे आपल्यासोबत त्यांनी बातचीत पण केली आहे. आणि आता आपल्यासोबत काकू आहे. कुठं चालले काकू? धामणगाव. राहता कुठं?
दानापूर मांजरखेड.
दानापूर मांजरखेड.
मांजरखेड, हो.
दानापूर मांजरखेड. काय म्हणते, लाडकी बहीणचे पैसे वगैरे भेटले?
हो, भेटले नाही.
भेटले का? किती रुपये आले?
आम्हाला नाही आले बापा.
आले? म्हणजे तुम्ही तुम्हाला
आम्हाला गव्हर्नमेंटचा पगार आहे 1500 रुपये.
निराधार?
हा, आम्हाला कागदपत्र.
तुम्ही निराधार मध्ये मोडता काय?
हा.
म्हणजे सुनी गिनीले आले असेल ना?
नाही नाही, आम्हाला सून नाही, कोण नाही, पोरीस आहे म्हणे.
हो काय?
हो.
काय म्हणजे मांजरखेड दानापूर मध्ये कोणाची हवा आहे?
भाजप.
भाजपची आहे.
हो.
म्हणजे लाडक्या बहिणी तुम्ही खुश दिसून राहिले?
हो. लाडक्या बहिणीच आहे. हो, सगळंच आहे ना आता तिकडं.
हो का?
पैसेच भेटले त्याला तर मग कराच लागत त्याला काही नाही काही.
मांजरखेड दानापूर मध्ये भाजपची हवा आहे?
हा.
का काँग्रेसची का नाही, वंचितची का नाही?
आपण काँग्रेसवाले नाही आहे ना, ते जास्त भाजपवालेच आहे ना ते.
आजीबाईकडे जाऊ आपण. आजीबाई, कुठं चालल्या?
धामणगाव. राहता कुठं?
गवळीपुरा.
धामणगावात गवडीपुरामध्ये राहता. काय म्हणते, येते निराधारचे पैसे किती? पण दर महिन्याला येऊन राहिले काय?
येते.
हो काय? काय म्हणते, धामणगावात कोणाची हवा आहे? मतदान?
फुलवाल्याच्याच इकडे जास्ती धामणगाव.
फुलवाला. फुलवाला म्हणजे कोणता पक्ष वा आजीबाई?
अरुण अडसडचं पोरग.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव नाही ठाऊक मला.
नाव ठाऊक नाही. बघा, आजीचं रोखठोकपणे म्हणणं ठरलं आहे का धामणगाव मध्ये मी राहते आणि फुलवाल्याकडे आहे आणि फुलवाल्याकडे अरुण अडसडचं पोरग, पण मला नाव माहित नाही. म्हणजे आजीचं कौल केलं आहे एक भाजपकडे. चला ठीक आहे. पुन्हा आपण या ठिकाणी आलेलो आहे. एक या ठिकाणी देवगावमध्ये एक हे मुख्य बाजारपेठ आहे आणि मुख्य बाजारपेठ असताना आपल्यासोबत काका आहे. काका नमस्कार.
बोला.
कुठे चालले?
धामणगावला.
हो का? देवगावला काय आले होते?
देवगावला नाही आलो तर आम्ही बाबुळगावरून वापस.
बाबुळगावला आले, बरोबर आहे. देवगाव आल्यावर बाबुळगाव देवगाव थांबा लागते ना बसेससाठी.
हो.
धामणगाव राहता?
हो.
सध्या आम्ही देवगावात आलो आहे, हवा कोणाचे कार्यक्रम आज घेऊन राहिलो. म्हणजे नेमका कौल कोणाकडे जनतेचा, भाजपकडे, काँग्रेसकडे का वंचितकडे, कसं बघा?
आपण या प्रकार काहीच बोलू शकत नाही.
नाही काय?
नाही.
पण मतदान तर करावंच लागेल.
मतदान करू ना, आपला हक्क आहे तो करू.
हा.
पण तुम्ही म्हणाल का हे ते?
नाही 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 नाही, आम्ही हे म्हणत नाही. आम्ही जनतेपासून जाणून घेतो का, आम्ही जाणून घेतो जनतेपासून, काँग्रेस पाहिजे का वंचित पाहिजे का भाजप पाहिजे?
सांगा, ते कोणतेही आलं तरी सारखंच आहे. कोणतं काही फरक नाही पडत, कर्मचाऱ्याचा काही फरक नाही पडत.
तुम्ही कर्मचारी आहे काय?
हो.
रिटायर झाले का?
रिटायर चालू आहे.
मग पेन्शन चालू झाली असेल?
हो.
ठीक आहे काका, येतो. काही विषय नाही. काकाचं एक म्हणणं आहे का जे आले ते सारखेच आहे, असंच म्हणणं आहे ना तुमचं?
हो.
आणि हे कर्मचारी आहे, रिटायर झालेले आहे. चला भेटू या मग. धामणगाव झालं ना, बाबुळगावात काम करून आले ना? चला ठीक आहे. पुन्हा आपण देवगावमध्ये बघता या ठिकाणी नागरिकांचं कौल पाहता. चला पुन्हा आपण कॅमेरामॅन समोर या. आपण देवगावमध्ये आलो आहे आणि देवगावाची हे एक स्टँड आहे आणि या स्टँडवर आपण आलो असता पुन्हा या ठिकाणी एक अमृततुल्य चहाचं दुकान आहे. या अमृततुल्य चहामध्ये सध्या आपण आलेलो आहे आणि सर्वीकडे आता चहाचं सुद्धा एक महत्त्व वाढलेलं आहे. 10 रुपये कट, 10 रुपये कटांचे अमृततुल्य कोणतं आहे तुमचं?
हो.
नाही म्हणजे अमृततुल्य कोणती कंपनी कोणती आहे?
जिवाळा फ्रेश अमृततुल्य.
तुम्ही फ्रँचायझी घेतली आहे का?
हो.
हा.
हो.
चांगला चहा बनते आहे ना? काय म्हणते, तुम्ही देवगावात राहता?
हो.
थोडं इकडे म्हणा कॅमेऱ्याकडे.
हो.
मी काय म्हणतो, देवगावात कोणाची हवा आहे निवडणूकमध्ये?
काही माहित नाही बा आपल्याला.
कोणाची आहे?
तायडे.
अनिकेत तायडे. कोणत्या पक्षाचे आहे?
नाही, दुकान द्यायचं आहे ते.
दुकान द्यायचं आहे.
हो.
तुमचे धामणगाव कौल कोणाकडे आहे?
काही सांगायला तयार नाही. चला ठीक आहे, लाजून जाईल दादा. येऊ. लाजू नका, बिंदास राहा. 20 तारखेला मतदान. या ठिकाणी पाणीपुरी दुकान सुद्धा लागलेलं आहे. याकडे पुन्हा एक अंडा सेंटर पण आहे. पुन्हा या ठिकाणी नागरिक पण आहे. काय म्हणते, नाश्ता करून जायले?
हो हो.
बरोबर आहे. संध्याकाळ म्हणजे सायंकाळच्या वेळी थोडं पाहिजे आहे ना?
हो, पाहिजे जेवायला.
कोणत्या गावावर राहायचं?
मलातपूर.
मलातपूर. मग आता 20 तारखे निवडणूक आहे.
हो.
मलातपूरला हवा कोणाची आहे?
हवा का आता तशी पाहिजे अशी हे नाही आहे, आपली पंजा आहे.
पंजा आहे मलातपूरले?
हो.
कोण आहे पंजाचे?
हे आपले जगताप,
वीरेंद्र जगताप आहे का?
हो.
बघा, यांचा कौल एक देवगावातून वीरेंद्र जगताप यांच्याकडे गेलेला आहे. चला ठीक आहे, करा नाश्ता. काय घेतलं नाश्त्याले? नाश्ता दाखव काकाचा कॅमेरामॅन. चला ठीक आहे, पुन्हा आलो काका, नमस्कार. काय म्हणता, कोणाची हवा आहे देवगाव?
हवा अजून मला माहिती समजत नाही निवडणुकीचं.
नाही?
नाही.
मतदान करत नाही?
मतदान करत असतो, जे आपल्याला जे पटलं ते करून द्यायचं.
म्हणजे वेळेवरचं काम आहे.
वेळेवरलं काम आहे.
चला ठीक आहे, वेळेवरचं काम आहे. आपण काय म्हणता, काम धंदेपाणी काय म्हणते? हा, काय म्हणते, देवगावात कोणाची हवा आहे?
प्रचार सगळ्याचाच प्रचार चालू आहे सध्या.
म्हणजे कोणा कोणाचा?
प्रतापदादा अडसड, वीरेंद्रभाऊ जगताप, आज MIMचे ते आले होते धामणगावचे, ते ऑटोवाले आहे.
पसंती कोणाला दिली तुम्ही याच्यामध्ये?
पसंती जे चांगलं काम करत त्याला देऊ बा आता.
कोण कोणाला चांगलं काम?
आतापर्यंत प्रतापदादा अडसड होते, त्यांनी पण चांगलं काम केलं. पाहू आता लोकांच्या.
म्हणजे चांगलं काम करण्याकडे पसंती आहे. म्हणजे यांचं एक कौल इकडे गेला, जो चांगलं काम करून आम्ही त्यांना पसंती देऊ. पुन्हा एक दादा आहे, ते स्टेशनरी दुकान लागलेलं आहे. या दादाकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार. देवगावात राहता? तळेगाव दशाचं. काय नाव आहे?
अमोल डबडे.
काय म्हणते, तळेगाव कोणाची हवा आहे?
काय सगळं सर्व राष्ट्रवादी, काँग्रेस, हे प्रताप दादा.
यापैकी कोणाची हवा आहे तळेगाव?
हे चलो कमळची.
भाजपची का कमळची?
भाजपची.
भाजपची. का काँग्रेस का नाही, वंचित का नाही, नेमकं भाजपच का? रोखठोकपणे बोलायचं, आम्ही रोखठोकपणे बोलतो.
हा, बरोबर आहे ना. जास्त कारण म्हणजे राजकारणामधून जात नाही ना, त्या कारणानं तेवढी आपल्याला माहिती नाही.
तुम्ही राजकारण राहत नाही, मग तुमचं कौल कोणाकडे?
बघू आता कमळकडे.
कमळकडे. यांचं एक कौल गेलेला आहे, कमळ म्हणजे प्रताप अडसडकडे. चला ठीक आहे दादा, येतो. तुमची दुकान आहे का हे? हे यांची एक दुकान आहे. हे या ठिकाणी स्टेशनरी वगैरे यांचं एक दुकान आहे. पुन्हा आपल्यासोबत काका बसलेले आहे. काका नमस्कार. कॅमेरामॅन थोडं अशी न्या. कुठं राहता?
माझं गाव येरली.
एरली मंगरूळ दस्तगीर. मंगरूळ दस्तगीर म्हणजे नांदगाव?
नाही, अमरावती, धामणगावच्या बाजूला.
धामणगावच्या पाशी, जळगाव पाशी.
जळगाव पाशी.
नाही, धामणगाव विधानसभा.
हो काय? काय म्हणते तिकडे कसा निवडणूक वातावरण?
आमच्याकडे
आम्ही देवगावात आहे. देवगावात आता हळूहळू सायंकाळ होत आहे, हळूहळू अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण काका म्हणून, काका कुठं राहता?
तळेगाव.
तळेगावले. काय म्हणते, तळेगावात कोणाची हवा आहे सध्या विधानसभा क्षेत्रामध्ये?
याची चालू आहे बा आता पंजाची.
पंजाची. कोण आहे पंजाचे?
कोण आहे मला काहीच माहित नाही बा ते.
पण पंजाची चालू आहे ना?
हो हो.
कोण आहे मला माहित नाही, पण तळेगावात म्हणते काका पंजाची हवा चालू आहे. पण काका आपल्या देवगावात भेटलेले आहे. चला ठीक आहे. कशाला आले ते देवगावात?
हे यवतमाळ आलो.
यवतमाळ आले काय? बरोबर आहे. येताना नमस्कार, काय म्हणता?
काही नाही बापा, पंजावर आहे.
पंजा. कुठं राहता?
कोटा फतेपूर.
कोटा फतेपूर.
यवतमाळ जिल्हा.
यवतमाळ जिल्हा.
हा.
कोटा फतेपूर धामणगाव विधानसभा क्षेत्रात येते काय?
हे इथं आहे.
धामणगाव विधानसभा क्षेत्रात येते का कोटा फतेपूर?
गाव उठलं पुनरस.
हं?
पुनरस हे उठलं, इथं बसलं तळेगावपाशी.
हो, तर धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये येते का?
नाही नाही नाही.
नाही येत काय? काय म्हणते मग? ठीक आहे, चला. हा, येते येते म्हणते ना धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये. हवा कोणाची मग तिथं?
इकडे यवतमाळ आहे ना.
हो, धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये गाव येते म्हणते. आणि एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आणि तिसरीकडे वंचित आहे. तुमचा कौल कोणाकडे आहे?
कौल आता
तुमच्याकडे मतदान करावं लागते ना, कोणाला करा?
मला तर वाटतं पंजाला द्यावं दाबून.
पंजाले. चला ठीक आहे. यांचा पण एक कौल वीरेंद्र जगताप यांच्याकडे गेलेला आहे. चला ठीक आहे. पुन्हा आपल्यासोबत काही सामान्य नागरिक आहे. कुठून आले?
इथेच राहतो, बरोबर.
बोरवगड म्हणजे धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये येते.
हा हा हा.
काय म्हणते, बोरवगडले कोणाची हवा आहे विधानसभा क्षेत्रात?
बरोबर, वंचित चालेल.
वंचित. वंचितचे कोण आहे?
निलेश विश्वकर्मा.
हो का? का भाजप का आणि काँग्रेस का नाही?
मनुवादी पक्ष आहे दोन्ही.
म्हणता दादा, काय म्हणते, व्यवस्थित आहे पूर्ण आपला घर परिवार याच्यावर चालते, चांगला आहे. काय म्हणते, देवगावात हवा कोणाची आहे?
हो, आता निवडून आल्यावर कोणी येते आता सांगू शकत नाही.
आता सांगू शकत नाही. मग काय नाही सांगू शकत?
सांगू शकता ना त्यांनी, निवडून आल्यावर माहित पडत ना.
निवडून आल्यावर मग गुपित आहे काय?
गुपित आहे.
बरं ठीक आहे, राहू द्या, गुपित राहू द्या. काय म्हणता, कुठं राहता?
मी इथून यायचं यवतमाळमध्ये, मोहम्मदपूर.
म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात राहता?
हो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये.
धामणगाव विधानसभा क्षेत्र येते का ते?
नाही.
विधानसभा क्षेत्रात नाही येत काय?
नाही येत.
काय म्हणते मग, यवतमाळ कोणाची हवा आहे?
आता हवा म्हणजे काँग्रेसची आहे बा.
काँग्रेसची. कोण आहे काँग्रेसची उमेदवार?
पुरके आहे रायगाव मधून.
पुरके. पुरके. वसंत होय का?
हो, वसंत.
वसंतराव पुरके. चला ठीक आहे. आपल्याला यवतमाळ मधून कौल सुद्धा भेटलेला आहे या देवगावमध्ये का वसंतराव पुरके हे काँग्रेसचे, त्या ठिकाणी त्यांची हवा आहे. चला ठीक आहे. काय म्हणता, कुठं चालले?
बस आपण इथंच चाललो देवगावमध्ये.
राहता कुठं?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतो, बाभुळगाव तहसील.
बाभुळगाव तहसील. आणि धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये नाही आहे?
नाही नाही नाही, आम्ही धामणगावमध्ये नाही आहे.
कोणाची हवा आहे तिकडे बाभुळगाव?
आमच्या इकडं वसंतरावजी पुरके.
कोणत्या पक्षाचे आहे ते?
ते काँग्रेस.
बघा, बाभुळगावमध्ये वसंतराव पुरके यांची हवा आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण सध्या देवगावमधून यांचा यवतमाळचा सुद्धा आपल्याला जिल्ह्याचा कौल मिळत आहे. तर ठीक आहे काका, भेटू. देवगाव जवळ हा मुख्य चौक आहे. या मुख्य चौकामध्ये बसेस वगैरे थांबते. बघा किती गर्दी आहे आणि गर्दी असून या ठिकाणी अनेक नागरिक यवतमाळ येताना बसेस करते या ठिकाणी थांबावं लागते. ज्यांना कोणाला अमरावती जायचं आहे, कोणाला धामणगाव जायचं आहे किंवा वर्धा जायचं आहे, पण यवतमाळ येताना देवगाव प्रत्येक नागरिक उतरतेच आणि त्यांना इथून बस बस इकडे तिकडे जर जायचं असेल तर बस बदली करावंच लागते. तर आपण यांच्याबद्दल जाणूया. दादा नमस्कार, काय म्हणते सध्या सीझन, काय म्हणते थंड्याचा?
कोल्ड्रिंकचं सीझन स्लॅक सीझन आहे आता सध्या.
हा, नाही का उन्हाळ्यात चांगला राहत असेल, वेळ नसेल भेटत उन्हाळ्यात तर.
उन्हाळ्यात चांगलं राहते,
काय काय म्हणते देवगावात कोणाची हवा आहे?
फुरसत नाही राहत. देवगावात प्रताप अडसडची.
हा, प्रताप अडसडची. कोणाची हवा आहे?
प्रताप अडसडचे.
प्रताप अडसळची.
प्रताप दादाजीच आहे.
प्रताप अडसळची.
प्रताप.
कोणाची हवा आहे?
महाविकास आघाडी, वीरेंद्र जगताप.
वीरेंद्र जगताप. बघता एकीकडे चार जणांनी प्रताप अडसड सांगितले आणि यांनी म्हटलं महाविकास आघाडी वीरेंद्र जगताप यांच्याकडे. एकीकडे प्रताप अडसळकडे कौल आहे, दुसरीकडे वीरेंद्र जगतापकडे कौल आहे. पुन्हा काकापासून जाणून घेऊया. काका नमस्कार, काय म्हणता, काय म्हणता, कुठून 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 आले?
बस ठीक. मी आता धामणगावहून आलो.
धामणगाव आले. मला तुम्ही धामणगावच राहतात ना?
नाही, भुईखेड आपलं.
हो हो, तेच तर, सॉरी, घुईखेड मध्ये राहता. काय म्हणते घुईखेड कोणाची हवा आहे?
भुईखेड प्रताप अडसडची.
प्रताप अडसळची आहे का?
हा.
काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
वंचित नाही आमचे लोक, कामं नाही केले ते त्यानं.
आणि काँग्रेस का नाही?
हा, काँग्रेस तर पाहिजेच नाही ते भुईखेडले.
काँग्रेस असे म्हणते लोक, म्हणजे डायरेक्ट मग कोण पाहिजे?
हा, प्रताप अडसडच पाहिजे ते.
बघा यांचा पण कौल एक घुईखेड्यातून प्रताप अडसळ यांच्याकडे गेलेला आहे. काय म्हणतात कुठं?
घुईखेड.
घुईखेड मध्ये राहता. काय म्हणते घुईखेडमध्ये कोणाची हवा आहे?
घुईखेडमध्ये प्रताप अडसड.
प्रताप अडसळची. मग काँग्रेसची का नाही?
काँग्रेसचे विकासाचं काम पाहिलं तर BJPचंच आहे. आता म्हणजे बरेचसे कामं काँग्रेसची सरकार पाहिली आम्ही आणि BJPची सरकार पाहिली. त्याच्यामध्ये 10 वर्षात कोण कोण कोणते कामं केले हे लक्षात येत आहे.
यांचा कौल सुद्धा एक प्रताप अडसळ यांच्याकडे गेलेला आहे. पुन्हा आपल्याकडे काही नागरिक आहे, या नागरिकापासून जाणून घेऊया. दादा बोलायची इच्छा आहे काय?
हे मोठे भाऊ हा,
बोलता नाही? बोला ना तर बोला. आमचं असं आहे, आम्ही जबरदस्ती मग लोकसभा विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाची हवा आहे?
हे मातीत टाकलं या सरकारनं,
कोणत्या?
BJP सरकारनं.
अरे कसं काय?
तेल वाढलं, स्टॅम्प वाढला, तिकीट अर्ध्या केल्या, कटोऱ्यावर आम्हाला आणले ऑटोवाल्याले.
तुमचा ऑटो धंदा आहे का?
मग काय तर अर्धी तिकीट करून आम्हाला कटोऱ्यावर आणलं.
नाराज आहे का तुम्ही सरकार?
नाराज नाही तर काय? अरे आम्हाला भिकील लावून तर नाराज नाही राहीन का? तुम्ही सांगा.
हो काय?
हा, जर आता तुम्हाला भरपूर करायला आहे ना, शेतकऱ्याला द्या, GST करा, हा महागाई कमी करा, हे सर्व गोष्टी आहे तुम्हाला करायला. हे अर्धी तिकीट न लाडकी बहीण आली तुमची. हा हा 1500 रुपयात घर चालवून का बाई, सांगा तुम्ही.
म्हणजे बाकी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं काय?
हा, दुर्लक्ष दुर्लक्ष आहेच ना, सर्व जनतेवर दुर्लक्ष आहे ना. सांगा तुम्ही, कोणाचे घरकुलचे पैसे, घरकुल आलं तुमचं, चेक नाही आला, अर्ध काम त्याचं पळते घराचं, काही अर्थ आहे का या सरकार?
विधानसभा क्षेत्रामध्ये तुमचा कौल कोणाकडे आहे?
आम्ही आता पाहू ना, जो चांगला नेता असला आता चौघ जण आहे.
राहिले आणि पाहू म्हणता.
हो ना, आता सरकार इकडं पाहिलं तर वीर आहे, इकडं पाहिलं तो आहे.
मग वीर डोहाच्या मदत कोण आहे?
हा. अपक्ष.
अपक्ष आहे. यांचं कौल एक अपक्षाकडे गेलेला आहे. चला ठीक आहे काका, चालते चालू द्या, काही विषय नाही आहे, चालतच असते कमी जास्त जीवनामध्ये. काका नमस्कार, कुठून आले?
घुईखेडला असतो.
काय म्हणते घुईखेड, या ठिकाणी घुईखेडचे अधिक लोक आलेले आहेत देवगावमध्ये. काय म्हणते घुईखेडमध्ये कोणाची हवा आहे?
गाडी आहे ना जाणारी आहे म्हणून. तिथं सध्या समोर प्रताप अडसडच आहे.
प्रताप अडसड घुईखेडमध्ये.
हो.
हा?
हो.
का काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
काँग्रेस आहे काही प्रमाणात, पण कमी आहे. वंचित तर फार कमी आहे.
वंचित फार कमी आहे.
फार कमी आहे.
काँग्रेस आहे.
हो, काँग्रेस आहे ना, काही लोक आहे ना काँग्रेसचे आहे.
आणि भाजप?
भाजप एक नंबर.
घुईखेडात.
हो.
हे घुईखेडचे एक नागरिक आहे आणि यांनी सांगितलं आहे की घुईखेडमध्ये भाजप एक नंबर आहे आणि 2 नंबर कोण आहे मग?
2 नंबर काँग्रेस आहे.
2 नंबर काँग्रेस आहे म्हणते आणि 3 नंबर?
3 नंबर बाकी वंचित किंचित झाला समजा.
3 नंबर वंचित आहे म्हणजे. चला ठीक आहे, चालते. आपल्याला या ठिकाणी घुईखेड जसे काही मलातपूर जसं काही इतर गावातली सुद्धा देवगावमध्ये आपल्याला कौल मिळत आहे. जनता थेट रोखठोकपणे आपल्यासोबत बोलत आहे. पुन्हा आपण जाऊया इकडे. पुन्हा हे एक ॲटो स्टँड आहे. ॲटो स्टँड असताना देवगावातलं एक हे ॲटो स्टँड आहे आणि युवा वर्ग आहे आपल्यासोबत. कुठे चालला होता?
इथंच राहणार.
कुठं? देवगाव. काय म्हणते युवा त्यांना कसं बघशील निवडणुकीकडे?
सध्या जे आपले साथीदार देईन किंवा जे आपले मदत करण त्याच्या हिशोबानं आहे.
कोण करणार आहे, कोण मदत करते सध्या?
आता आम्हाला जर काँग्रेसची आवड आहे बा.
काँग्रेसची हवा आहे.
हा.
आपण
तेच वीरेंद्रभाऊ जगताप आम्हाला आतापर्यंत सुद्धा मदत करत आलेले आहेत आणि यानंतरही आमची अपेक्षा आहे की तेच मदत करणार म्हणून. कारण का दादा जे होते प्रताप दादा, ते तर आजपर्यंत आम्ही पाहिलं नाही देवगावात आले कधी, आमच्या विहारात आले आणि आमच्या यंग जे युवा पिढी आहे यांच्याशी कधी भेट घेतली मी तर नाही बघितलंय. आज मला वयाचे 26 वर्ष झालेले आहे. 26 वर्षाचा आजपर्यंत बघितलंय नाही मी.
कुठं, कोणत्या गावात?
देवगावलाच.
म्हणजे आलेच नाही अजिबात?
नाही, मला दिसले नाही.
तुम्हाला दिसले?
नाही.
तुम्हाला नाही दिसले?
नाही नाही.
वीरेंद्र जगताप आले का?
वीरेंद्रभाऊ जगताप खूप वेळा आलेले आहेत आणि आम्हाला खूपदा मदत केली त्यांनी प्रत्येक गोष्टी.
कोण आले होते काल?
वीरू. वीरू.
वीरू कोण?
जगताप.
वीरेंद्र जगताप. हो का?
लाडानं आम्ही वीरू म्हणतो त्यांना.
म्हणजे त्याचं तुम्ही लाडाने वीरू म्हणता?
हो.
नाही, आम्हाला माहित नाही ना.
आता आम्ही लाडानं त्यांना वीरू म्हणतो आणि वीरेंद्र भाऊ हे आमच्या देवगावमध्ये चांगले काम करतात.
चांगले काम करतात.
हो.
आपण
मामाकडे.
कोण?
इकडं बोला.
या गावचे नाही.
मी नाही गावचे.
या गावचे नाही. बघा, याकडे युवा वर्ग आपल्यासोबत जुळलेले होते आणि युवा वर्ग जुळले असता युवा वर्गाचा कल काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांच्याकडे गेलेला आहे. चला पुन्हा हा देवगाव चौक, देवगाव हे गाव आहे आणि हे देवगाव गजबज एरियामध्ये आले आहे. दादा नमस्कार, कुठं चालले?
घुईखेड.
घुईखेड. काय म्हणते यांना थोडं उजेडात येणार, संध्याकाळी झाली, काही नाही. आता 20 तारखेला निवडणूक आहे म्हटलं.
हो.
काय म्हणते, कोणाची हवा आहे?
हवा बीजेपीची आहे बा.
बीजेपीची आहे?
हो.
हो का? का काँग्रेसची का नाही?
आता काँग्रेसची आता काय, आता ते जनतेवर आहे अवलंबून.
हो का?
हो, आमच्या इकडे काँग्रेसची, आपले हे बीजेपी चालू आहे जास्त.
बीजेपीची हवा आहे ना? पुन्हा इकडे एक दुकान लागलेलं आहे, एक जय भवानी फ्रूट सब्जी सेंटर आहे. कॅमेरामॅन, सब्जी सेंटर दाखवा तुम्ही. आणि शुद्ध ताजे या ठिकाणी फळभाजी सुद्धा मिळते. आता ठीक आहे, पुन्हा या ठिकाणी काही ग्राहक वर्ग सुद्धा आलेले आहे. काका, काय काय म्हणता, काय घेऊन राहिले?
घ्या भाजीपाला आता.
हो, आता संध्याकाळची वेळ झाली, भाजीपाला न्याच लागते ना. हा, कुठं राहता?
देवगाव.
देवगाव. काय म्हणते, असे थोडं कॅमेऱ्याकडे बघा ना. काय म्हणते, देवगाव कोणाची हवा आहे निवडणुकीत?
हवा बीजेपीची आहे.
बीजेपीची आहे. कोण आहे बीजेपीचे?
प्रतापदा अडसड.
का काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
ते कसं आहे, आम्हाला जे पटते तिथं आम्ही जातो.
पटते तुम्हाला आहे ना?
हो.
बरं ठीक आहे, पटू द्या, काही विषय नाही. आम्हाला जे पटते तिकडे जातो. म्हणजे यांचा कल गेलाय प्रताप अडसडकडे. पुन्हा आपल्याकडे भाऊ आहे. भाऊ नमस्कार, कुठं राहता?
उसळगाव आहे.
उसळगावान. काय म्हणते उसळगावामध्ये निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण म्हणजे आमच्या इकडे काँग्रेसकडेच दावा आहे जास्त.
काँग्रेसकडे कल आहे.